नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील सालाबाद प्रमाणे श्री महालक्ष्मी यात्रेची जय्यत तयारी, परंतु प्रशासन व ग्रामपंचायतचे ढिसाळ नियोजन, दुकानदार व्यापाऱ्यामध्ये अस्वस्थता. मुंबई अहमदाबाद महामार्ग लगत 15 दिवस चालणारी श्री महालक्ष्मी यात्रा लाखो श्रद्धाळू भेट देत असून करोडोचा व्यवहार येथे होत असतो. परंतु प्राथमिक तयारी बघितली असता सध्याचा भयानक उकाडा बघता पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न उद्भवताना दिसत असून बोरिंग नादुरुस्त अवस्थेत असून तात्पुरता डागडुजी करून ठेवलेले दिसत आहे. त्यात पाण्याचा थेंब सुद्धा नाही. एका टँकरने सध्या तरी पाण्याची व्यवस्था, शौचालयाची नीट सुव्यवस्था नाही, दुर्गंधी कचरा, सांडपाण्याची नीट व्यवस्था नाही. आमच्या प्रतिनिधीने दुकानदारांची बातचीत केली असता जवळपास 5000 दुकान असून त्यांना मिळणारी सुखसुविधा अत्यंत तुटपुंजी आणि बेभरोशाचे दिसत असून त्यांना व्यवसायासाठी परवानगीसाठी फी, जागे भाडे वसुली मोठ्या प्रमाणात जास्त दरात केली जाते. यामुळे व्यापारामध्ये संताप व्यक्त केला जात आहे. संबंधित प्रशासन, ग्रुप ग्रामपंचायत विवोळवेळेचे ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधले असता बाहेरील कारण सांगून ढोबळ उत्तर मिळालेले आहे. तरी येथे या यात्रेमध्ये होणारे अनधिकृत व्यवसाय, त्यांना मिळणारे अभय, नियोजनाचा अभाव, पाण्याचा अभाव, अनधिकृत मद्यविक्री आणि देवाच्या नावाने चाललेला मद्यपीचे अश्लील चाळे व गैरवर्तणूक यामुळे यात्रेस गालबोट लागत असून ही यात्रा सुरळीत व्यवस्थित व्हावी अशीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना येथील जनता करीत आहे. रिपोर्टर रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.